नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या चॅनल MAHA CAREER MANCH. आज आम्ही तुमच्यासाठी रयत सेवक कोऑपरेटिव्ह बँक भरती दोन हजार पंचवीसबद्दल संपूर्ण माहिती घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, जर का तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल किंवा तुम्ही फक्त दहावी उत्तीर्ण जरी असाल तर ही सुवर्णसंधी तुमच्यासाठी आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे की पगार तुम्हाला किती असणार आहे, प्रोबेशन पिरियड किती असणार आहे, शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, वेगळ्या वेगळ्या पोस्टसाठी वयोमर्यादा किती पाहिजे तुमच्याकडे, परीक्षेचे विषय काय असणार आहे आणि निवड प्रक्रिया कशी होणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला सांगण्याचा आम्ही आज प्रयत्न करणार आहे. चला तर मग सुरू करूया. तर जसं की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, दोन पदं आहेत. एक तर आहे तुमची असिस्टंट क्लर्क आणि दुसरं आहे तुमचं प्यून अटेंडंट. तर असिस्टंट क्लर्कचे टोटल तेरा जागा आहेत आणि प्यून अटेंडंटचे टोटल चौदा पोस्ट आहेत. नोकरीचे ठिकाण सातारा जिल्हा राहणार आहे, कारण की ही बँक जी स्थायिक आहे ती सातारा जिल्ह्यामध्ये आहे. तर तिथं जिथं पण यांचे ब्रांचेस असतील साताऱ्यामध्ये तिथं तुमची नियुक्ती होऊ शकते. अर्ज सुरू होण्याची सुरू झाली आहे दहा सप्टेंबरपासून आणि शेवटची तारीख आहे चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आता आपण बघणार आहे की शैक्षणिक पात्रता काय असणार लागणार आहे तुम्हाला. तर जसं की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता की जे लिपिक पद आहेत त्याच्यासाठी जे तुमची आवश्यक पात्रता आहे ती तुमची उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असावा, म्हणजेच की तुम्ही पदवीधर असणे कंपल्सरी आहे. त्यानंतर तुमच्याकडे एम एस सी I T किंवा समतुल्य संगणक कोर्सचं प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे आणि मराठी, हिंदी व इंग्रजी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. हे सगळे आहेत तुमचे आवश्यक पात्रता. यासोबतच जर का तुमच्याकडे अतिरिक्त पात्रता असेल तर तुम्हाला प्राधान्य नक्कीच देण्यात येणार. तर अतिरिक्त पात्रता कुठली कुठली आहे? सहकारी बँकिंग क्षेत्रात किंवा इतर वित्तीय संस्थेत लिपिक पदाचा अनुभव असलेल्या उमेदवारांना प्राधान्य, मराठी व इंग्रजी टायपिंग येणे आवश्यक आहे. त्यानंतर G I B, C I B, G D C and A उत्तीर्ण असाल उमेदवारास त्यांनासुद्धा प्राधान्य देण्यात येणार आहे. शासन मान्यताप्राप्त संस्था जसे की I C M, I B B F, वॅमनिकॉम इत्यादी यांच्याकडून बँकिंग सहकार कायदेविषयक पदविका प्राप्त जर तुम्ही असाल तर तुम्हाला तुम्हाला प्राधान्य देण्यात येणार. शिपाई आणि जे शिपाई पद आहे त्याच्यासाठी फक्त दोनच अटी आहेत. एक तर तुम्ही फक्त दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि त्यासोबतच तुम्हाला मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. हे फक्त दोनच गोष्टी तुम्हाला शिपाई पदासाठी लागणार आहे. नेक्स्ट आपण बघणार आहे की वयोमर्यादा काय लागणार आहे तुम्हाला. तर क्लर्कसाठी जे मिनिमम एज आहे ते बावीस वर्ष आणि मॅक्झिमम एज आहे ते पस्तीस वर्ष लागणार आहे. पिऊनसाठी जर का तुम्ही एकवीस वर्ष ते तेहतीस वर्षाच्या मध्ये असाल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. इम्पॉर्टंट डेट्स आपण बघणार आहे. फॉर्म फिलिंग जे चालू झालं आहे वेबसाईटवरती ते दहा सप्टेंबरपासून चालू झालं आहे आणि चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही तो फॉर्म भरू शकता. करेक्शनसुद्धा तुम्ही चोवीस सप्टेंबरपर्यंतच करू शकता. त्यानंतर जे पेमेंट फी भरायची आहे तुम्हाला ते सुद्धा चोवीस सप्टेंबर आहे आणि ॲप्लिकेशन फॉर्म प्रिंटआउट करण्याची तारीखसुद्धा चोवीस सप्टेंबर आहे. त्यानंतर आपण बघणार की फॉर्म कसा भरायचा आहे. तर इथं तुम्हाला एक वेबसाईट दिसते आहे H T T P S one zero five Z S Z N S B L dot in. तर यावरती जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर सिम्पल आहे, इथं तुम्हाला क्लिक here to register दिसत आहे, याच्यावरती जायचं आहे आणि तुमचा मोबाईल आणि ईमेल I D टाकून तुम्हाला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. नंतर पूर्णपणे ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे, त्यात तुमची पर्सनल माहिती, ॲड्रेस, एज्युकेशनल डिटेल्स सगळी माहिती टाकायची आहे. फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचे आहे, डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत, ॲप्लिकेशन फी भरायची आहे आणि जो प्रिंट जे ॲप्लिकेशन प्रिंट निघेल त्याची एक तुम्हाला प्रिंट काढून तुमच्याकडे ठेवायची आहे. नेक्स्ट आपण बघणार की निवड प्रक्रिया कशी असणार आहे. तर याच्यासाठी ऑनलाईन एक्झाम प्लस तुमची मुलाखत होणार आहे. तर जी ऑनलाईन एक्झाम राहणार आहे ती नव्वद मिनिटाची राहील. त्यात सग सगळे एम सी क्यू बेस्ड तुमचे क्वेश्चन्स असतील. नव्वद मार्काची ती एक्झाम राहणार आहे आणि जी तोंडी मुलाखत होणार आहे ती दहा गुणांची होणार आहे. त्याचे शंभर मार्काची ही तुमची टोटल एक्झाम राहणार आहे. नव्वद मार्क ऑनलाईन एक्झाम प्लस दहा मार्क तुमचे ओरल एक्झाम. आता आपण बघणार की लिपिक साठी जे अभ्यासक्रम आहे ते काय लागणार आहे. तर टोटल तुमच्याकडे चार सब्जेक्ट आहेत, सामान्य ज्ञान, नंतर मराठी भाषा, इंग्लिश लँग्वेज, गणित आणि रिझनिंग. तर सामान्य ज्ञानसाठी तुम्ही चालू घडामोडी, इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, सहकार आणि बँकिंग क्षेत्र याच्यासाठी तुम्ही प्रिपरेशन करू शकता. मराठी भाषा जी आहे त्यात तुमची व्याकरण, शब्दलेखन, वाचन समज, म्हणी व वाक्यप्रचार हे तुम्हाला प्रिपेअर करायचं आहे. इंग्लिश लँग्वेजसाठी vocabulary, grammar, comprehension, error detection. गणितसाठी तुम्ही टक्केवारी, सरासरी व्याज, वेळ काम, डेटा इंटरप्रिटेशन आणि रिझनिंगसाठी तुम्ही अंक, पझल्स, उपमा, कोडिंग, डिकोडिंग, रक्तसंबंध हे प्रिपेअर तुम्ही करू शकता. तर टोटल असे पाच सब्जेक्ट आहेत तुमचं सामान्य ज्ञान, मराठी भाषा, इंग्लिश लँग्वेज, मॅथ्स आणि रिझनिंग. पिऊनसाठी तुम्हाला चार विषय आहेत, सामान्य ज्ञान, मराठी भाषा, इंग्लिश आणि गणित. रिझनिंग तुम्हाला नाही आहे पिऊनसाठी. तर सामान्य ज्ञानमध्ये अगेन चालू घडामोडी, सामान्य इतिहास, भूगोल, राज्यघटना, विज्ञान. मराठी भाषेसाठी तुमचं प्राथमिक व्याक व्याकरण, वाचन समज, शब्दयोग, म्हणी. इंग्लिशसाठी तुमचे basic vocabulary, grammar, simple sentence सारखे तुम्ही प्रिपेअर करू शकता. गणितसाठी तुम्ही बेरीज, वजाबाकी, टक्केवारी, साधे व्याज, वेळ व काम असे गणित तुम्हाला, असे क्वेश्चन्स तुम्हाला पाहायला तुमच्या एक्झाम्समध्ये भेटू शकतात. नेक्स्ट आपण बघणार आहे की वेतन आणि अर्ज शुल्काबद्दल डिटेल्स. तर जे प्रशिक्षण कालावधी आहे ते बारा ते अठरा महिने राहणार आहे. हे त्यांनी नोटिफिकेशनमध्ये मेन्शन केलेलं नाही आहे, बट जे पण अदर कोऑपरेटिव्ह बँक्स असतात त्यांचे साधारणतः बारा ते अठरा महिने तुमचा प्रोबेशन पिरियड असतो आणि प्रोबेशन पिरियडमध्ये तुम्हाला पंधरा ते अठरा हजार तुम्हाला प्रतिमाह त्याच्या मानधन तुम्हाला त्या प्रोबेशन पिरियडमध्ये भेटणार आहे. आणि एकदा तुमचं प्रोबेशन कंप्लीट झालं तर तुमची कामगिरी कामगिरी गोपनीय अहवाल व उपस्थितीच्या आधारे प्रशासन प्रशासनानंतर तुमची सेवापुष्टीचे कन्फर्मेशन दिले जाईल. आणि एकदा तुमचं स सेवापुष्टीचं कन्फर्मेशन दिलं की तुम्हाला जे पण बँकेचं स्केल्स आहेत क्लर्कसाठी आणि शिपाईसाठी त्यानुसार तुम्हाला पेमेंट भेटणार. तर साधारण ते पंचवीस ते तीस हजार तुम्हाला साधारण त्या प्रोबेशन पिरियडनंतर तुम्हाला वेतन राहू शकतं. परीक्षा शुल्क तुम्हाला सातशे पन्नास प्लस अठरा टक्के जी एस टी आठशे eight eight hundred eighty five rupees तुम्हाला द्यावं लागणार आहेत परीक्षा शुल्क म्हणून फॉर्म भरताना.
नेक्स्ट आपण बुक बघणार आहेत की कुठले कुठले बुक्स तुम्ही वापरू शकता. तर गणितसाठी तुम्ही क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड जे की आर एस अगरवालचं आहे ते बुक वापरू शकता. बँकिंग आणि सहकारसाठी बँकिंग अवेअरनेस अरिहंत पब्लिकेशनचं येतं ते तुम्ही वापरू शकता. यासोबतच आम्ही काही व्हिडिओसुद्धा पब्लिश केले आहेत आमच्या चॅनलवरती, ते तुम्ही नक्कीच बघा, तिथूनसुद्धा तुमचं प्रिपरेशन चांगलं होऊ शकतं. सामान्य ज्ञानसाठी सुद्धा आम्ही वीकली करंट अफेअर्स पब्लिश करतो, ते ते तुम्ही वापरू शकता. आणि लुशंटचं जनरल नॉलेजचं बुक तुम्ही वापरू शकता. कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्थेसाठी agriculture at a glance R K शर्माचं एक बुक येतं, ते तुम्ही वापरू शकता. मराठी भाषेसाठी तुम्ही बाळासाहेब शिंदेचं बुक वापरू शकता. आणि बुद्धिमापन चाचणीसाठी जे रिझनिंगचं आहे ते आर एस अगरवाल किंवा अरिहंत पब्लिकेशनचं बुक तुम्ही वापरू शकता. तर मित्रांनो, ही सगळी माहिती होती आपली रयत संस्था कोऑपरेटिव्ह बँकबद्दल. जर का तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.